गॅस पाईपलाईनसाठी खोदलेल्या चरीमध्ये कार अडकली, 2 महिन्यांनी पुन्हा प्रकार. घरोघरी गॅसचा पुरवठा करण्यासाठी शहरात पाईपलाईनचे काम सुरू आहे. ठिकठिकाणी चर खोदून त्यात पाईप घालून त्यावर भर टाकली असली तरी त्या भागातून रहदारी सुरूच आहे. वाहन चालकांना रस्त्याच्या कडेला मुजवलेल्या चरीचा अंदाज किंवा माहिती नसल्यामुळे आज पुन्हा एकदा गॅस पाईपलाईनसाठी खोदलेल्या चरीत चारचाकी कार अडकली. 2 महिन्यापूर्वी अशीच दुसरी एक कार या गॅस लाईनच्या चरीत अडकली होती. अर्थात नगरपालिकेची स्वच्छता विभागाची कार असल्यामुळे त्यावेळी अन्य मोठ्या वाहनाने टोचन लावून ती कार सोडवली होती. मात्र आज खाजगी मालकीची कार 16व्या गल्लीतील विजयमाला नगरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या चरीत पुढील डाव्या बाजूचे चाक रुतल्यामुळे अडकली. बग्यांची प्रचंड जमाव घटनास्थळी जमला. प्रत्येकाने आपली शक्कल लढवण्याचा प्रयत्न केला. साधारणपणे अर्धा तास हे कारची चरीतून सुटका नाट्य सुरू होतं. कधी एका बाजूने बऱ्याच जणांनी कार उचलण्याचा प्रयत्न केला तरी काही जणांनी कार पाठीमागून ढकलून ताकदीच्या साहाय्याने कार चरीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे करण्यात आलेले सर्व प्रयत्न अपयशी ठरल्यानंतर एका महानगाने अडकलेल्या चाकाची बाजू उचलून धरा आणि उजव्या बाजूला कार ढकलण्याचा प्रयत्न करून सुरू कार पुढे चालवण्याचा प्रयत्न चालकाला करावयास सांगितला. ही आयडिया लागू पडली आणि कार बाहेर काढण्यात यश आलं. अशा प्रकारे शहरात ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या चरींमध्ये वाहने अडकत आहेत. आता हे सर्व गॅससाठी चरी खोदण्याचं काम अर्थातच नगरपालिकेचे नसल्यामुळे याविषयी कोणाकडे आणि कशी दाद मागायची असा सवाल पालिकेच्या कर भरणाऱ्यांपुढे उभा राहिला आहे. Hirkani News करिता प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.